बातमी आहे पावसासंदर्भातली. आज रावेर लोकसभा मतदारसंघाच्या मतदानाचा दिवस आहे. आज सकाळपासून मतदार हे मतदानासाठी घराबाहेर पडले होते. कालपर्यंत जळगाव जिल्ह्यामध्ये त्रेचाळीस डिग्री सेल्सिअस इतका तापमानाचा पारा वाढलेला होता, परंतु आज सकाळपासून मुक्ताईनगर तालुक्यामध्ये धुवाधार पावसाला सुरुवात झाली आहे. उकाड्यानं हैराण असलेल्या मुक्ताईनगर तालुक्यातील नागरिकांना आज थोडाफार प्रमाणात या उन्हापासून सुटका मिळालेली आहे. सकाळपासून ढगांच्या कडकडाटासह धुवाधार पावसाला सुरुवात झालेली आहे. या ठिकाणची दृश्य तुम्ही पाहू शकता. मुक्ताईनगर तालुक्यात धुवाधार पावसाला सुरुवात झालेली आहे. रावेर लोकसभा मतदारसंघाच्या मतदानाचा दिवस आहे. आज सकाळपासून मतदार हे मतदानासाठी घराबाहेर पडले होते. कालपर्यंत जळगाव जिल्ह्यात त्रेचाळीस डिग्री सेल्सिअस इतका तापमानाचा पारा वाढलेला होता, परंतु आज सकाळपासून मुक्ताईनगर तालुक्यामध्ये धुवाधार पावसाला सुरुवात झालेली आहे. पावसात अपडेट सर्वात आधी पाहण्यासाठी H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.